नमस्कार. स्त्री स्त्री म्हणजे सृजन, स्त्री म्हणजे शक्ती, तिच्याविना अपूर्ण आहे ही सृष्टी. देऊनी तिच्या सामर्थ्याला मान, करूया स्त्री शक्तीचा खरा सन्मान. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. ही नवरात्र आपण सर्वजण विविध क्षेत्रामध्ये आपल्या अद्वितीय जिद्द, चिकाटी आणि कर्तृत्वाने स्वतःचा असा खास ठसा उमटवणाऱ्या सामर्थ्यशाली स्त्रियांविषयी जाणून घेऊन साजरा करूयात आणि साजरा करूयात उत्सव नवरात्रीचा जागर स्त्री शक्तीचा. चला तर मग जाणून घेऊया पहिल्या सामर्थ्यशाली महिला अरुणिमा सिन्हा यांच्याबद्दल. अरुणिमा सिन्हा या फक्त भारतातील नाही तर जगातील पहिल्या दिव्यांग महिला पर्वतारोहक आहेत, ज्यांनी जगातील सर्वात उंच शिखर माउंट एव्हरेस्ट सर केले. एका भीषण रेल्वे अपघातात त्यांना त्यांचा पाय गमवावा लागला, पण त्या पराभूत झाल्या नाहीत. कृत्रिम पाय लावून त्यांनी जगण्याचा नवा मार्ग शोधला. अपार जिद्द, इच्छाशक्ती आणि कठोर परिश्रम यांच्या जोरावर त्यांनी अगदी अशक्य ते शक्य करून दाखवले आणि 2013मध्ये त्यांनी एव्हरेस्ट शिखर सर करून इतिहास रचला. त्यानंतर त्यांनी किलीमांजारो, एल्ब्रुस, कोस्चुस्को अशा जगातील उंच शिखरांवर यशस्वी चढाई केली. अपंगत्व हे कधीही यशाच्या आड येऊ शकत नाही हे त्यांनी सिद्ध केले. त्यांची जीवनकथा संघर्ष, धैर्य आणि चिकाटी याचे प्रेरणादायी उदाहरण आहे. अनेक महिलांसाठी आणि युवांसाठी त्या आजही प्रेरणेचा दीपस्तंभ ठरल्या आहेत. त्यांचे वाक्य, "अडथळे आपल्याला थांबवण्यासाठी नसतात, तर ते अजून अधिक मजबूत बनवण्यासाठी असतात," आज लाखो जणांना जगण्याचा नवा आत्मविश्वास देते. आणि अशीच आपल्याला जगण्याची नवी दिशा आणि उमेद देणाऱ्या कर्तबगार स्त्रियांविषयी जाणून घेऊयात येत्या पुढील काही दिवसांमध्ये. धन्यवाद.